जय महाराष्ट्र. मी political and business leadership trainer coach P R Pramod Deshmukh आज तुमच्यासोबत एक विशेष विषयावरती संवाद साधणार आहे. विषय आहे the power of business leadership. मी दोन क्षेत्रामध्ये वर्किंग करतोय मित्र आणि मैत्रिणींनो, पॉलिटिक्स आणि बिझनेसमध्ये. आणि विशेष करून माझा सब्जेक्ट जो आहे तो तुमचा ग्राउंड लेवलपासून ते फादर बॉडी लीडरशिप, मग ती बिझनेसमधली असू देत किंवा पॉलिटिक्समधली असू देत, हे डेव्हलप करण्याचं काम मी तुम्हाला करून देत असतो. उदाहरणार्थ तुमच्या इमेज डेव्हलपमेंटपासून ते ब्रँड डेव्हलपमेंटपर्यंत संपूर्ण गोष्टी ह्या ओबी आणि बॉम्ब पद्धतीनुसार होतात. ह्या डेव्हलप करण्याचं काम मी तुम्हाला करून देत असतो. आजचा जो विषय मी घेतलेला आहे the power of business leadership. तर मी अनेक ठिकाणी क्लायंटकडे गेल्यानंतर ज्यावेळेस त्यांचं बिझनेस स्टार्टअप झालेलं असतं ते पाहतो, रिसर्च करतो, त्यावेळेस मला एक गोष्ट जाणून येते की विना मार्गदर्शन आणि विना मार्गदर्शनाच्या माध्यमातून ज्यावेळेस तुम्ही स्टार्टअप करता कोणत्याही व्यवसायाचं म्हणा किंवा बिझनेसचं म्हणा, तर तुम्ही पुढे जाऊन फेल होणार हे शंभर टक्के खरं आहे. म्हणून आत्ताच्या आधुनिक बिझनेसमध्ये किंवा व्यवसायामध्ये तुम्हाला तुमच्याकडे पर्सनल बिझनेस लीडरशिप ट्रेनर नियुक्त असणं हे गरजेचं झालेलं आहे. तुम्हाला पर्सनल लीडरशिप ट्रेनर नियुक्त करता येत नसेल तर मी जी सिस्टीम तुमच्यासाठी तयार केलेली आहे, एक वर्ष, तीन वर्ष, पाच वर्षाची जी पॅकेज सिस्टीम आहे, किमान ती तरी तुम्ही निर्माण केली पाहिजे आणि त्या सिस्टीमच्या माध्यमातून तुम्ही तुमचा बिझनेस डेव्हलप करू शकता. आपल्या सिस्टीममध्ये काय आहे? Personal training, social media marketing, branding, advertising, T R P system, P R system, ज्या तुमच्या बिझनेसला ग्रोथ करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. या पाचही सिस्टीम आपण तुम्हाला या पॅकेज सिस्टीममध्ये देतोय. ट्रेनिंग पद्धत दोन्हीही पद्धतीची आहे, ऑनलाईन पण आहे, ऑफलाईन पण आहे. ऑफलाईन ट्रेनिंगमध्ये आम्ही स्वतः तुमच्या शहरामध्ये, गावामध्ये येणार आणि ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये फोन कॉलिंगद्वारे तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंगची सुविधा मिळणार. तुमचं सोशल मीडिया मार्केटिंग असू दे, रेग्युलरपणे दररोज सुरू असणार आणि तुम्हाला गाईडलाईन्स ह्या डेली मिळत राहणार आहेत. त्यानंतर तुमचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांना अनुसरून त्या पद्धतीची सिस्टीम सुद्धा तयार करण्यात येते. सगळ्यात महत्त्वाचा, जसा तुमचा बिझनेस डेव्हलप केला जातो तशाच पद्धतीने तुमची बिझनेस इमेज क्रिएट केली जाते, डेव्हलप केली जाते आणि समाजामध्ये, नागरिकांमध्ये, कस्टमर्समध्ये, पब्लिकमध्ये तुम्हाला बिझनेस पर्सन म्हणून एक ओळख निर्माण करून दिली जाते.
आत्ता सांगण्यासारखं भरपूर काही आहे. बिझनेस डेव्हलप करण्यापासून ते बिझनेस ब्रँड मार्केटिंगपर्यंत अनेक गोष्टींवरती तुमच्यासोबत संवाद करू शकतो. परंतु तुम्हाला बिझनेस पर्सन म्हणून एक स्वतःची इमेज तयार करायची असेल तर अवश्य माझ्याशी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर देत आहे सत्त्याण्णव तीस सव्वीस बेचाळीस शून्य एक. दुसरा मोबाईल नंबर देतोय ऐंशी सत्याऐंशी अकरा बासष्ट सेहेचाळीस. तर महाराष्ट्रातील तमाम व्यावसायिक आणि उद्योजकांना आव्हान करतो, पुढे जायचंय, स्पर्धकाला पाठीमागे टाकायचं, तर पर्सनल ट्रेनर नियुक्त करा अथवा पॅकेज बुकिंग करा. आपली रजा घेतो. धन्यवाद.